थर्टी फर्स्टच्या रात्री अमरावतीत तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या बंदोबस्ताची पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पाहणी केली. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची स्वतः आयुक्तांनी ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत तपासणी केली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः बंदोबस्ताविषयी निर्देश दिले. सुरक्षेच्या दृष्टीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पेट्रोलिंगमध्ये सहभाग घेतला. शहरातील प्रमुख चौकावर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच उड्डाण पुलावर बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद करण्यात आली होती. रात्री उशिरापर्यंत शहरात ठिकठिकाणी पोलीस दिसून येत होते. गाडगेनगर, राजापेठ, पंचवटी उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूंनी बॅरिकेड्स लावले होते. इरविन चौक, राजापेठ, जयस्तंभ, गाडगेनगर, राजकमल या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात आली. ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत तपासणी करण्यात आली.